श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक अठ्ठ्याऐंशी, श्लोक एटी एट हा भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार असलेले लीला पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण यांना उद्देशून असलेला अत्यंत महत्वाचा श्लोक आहे. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे भक्त यांच्यामध्ये त्यांचा कोणीही स्वीय सहाय्यक म्हणजे पीए, पर्सनल असिस्टंट नसतो. त्यांच्या भक्तांना जर त्यांची गरज असेल तर त्यांना फोन करून किंवा ऑनलाईन अपॉइंटमेंट आधी घेऊन तासन तास रांगेत उभं राहावं लागत नाही. नमस्कार मित्रांनो, आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा गेल्या काही व्हिडिओमधून अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या मालिकेमधला आजचा आपला श्लोक नंबर अठ्ठ्याऐंशी आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे महत्त्वाचे अर्थ आज मी तुम्हाला इथे सांगत आहे ते तुम्हाला शेवटपर्यंत व्यवस्थित समजतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक अठ्ठ्याऐंशी, श्लोक एटी एट हा भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार असलेले लीला पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण यांना उद्देशून असलेला अत्यंत महत्वाचा श्लोक आहे आणि हा श्लोक याप्रमाणे आहे. सुलभः सुव्रतः सिद्धः शत्रुजित शत्रुतापनः न्यग्रोधः औदुंबरः अश्वत्थः चाणूरांध्रनिषूदनः. या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांना उद्देशून एकूण नऊ नावं आलेली आपल्याला दिसतात आणि या नामांचे अर्थ समजून घेण्याच्या दृष्टीने आपण तीन गट करणार आहोत, ज्यामुळे आपल्याला अर्थ समजून घेणं जास्त सोयीचं होईल. त्यापैकी आपला पहिला गट असणार आहे सुलभः सुव्रतः सिद्धः. दुसरा गट असणार आहे तो देववृक्षांच्या अनुषंगाने असणार आहे न्यग्रोधः औदुंबरः अश्वत्थः. आणि तिसरा गट असणार आहे तो असणार आहे शत्रुजित शत्रुतापनः आणि चाणूरांध्र निषूदनः. तर चला आपण आजच्या नामांच्या अभ्यासाला सुरुवात करूया. माझे हे अर्थ सांगून झाल्यानंतर तुम्हाला अभिप्रेत असलेले अर्थ देखील मला कॉमेंटमध्ये कळवायला नक्की विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला नक्की हाईप करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजचं आपलं भगवान श्रीकृष्णांचं पहिलं नाम आहे सुलभः.
जर तुम्हाला आठवत असेल तर या पूर्वीच्या एका श्लोकामध्ये आपण दुर्लभः हे नाम पाहिलेलं होतं. त्याच्या अगदी विपरीत असलेलं हे नाम आहे सुलभः. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे भक्त यांच्यामध्ये त्यांचा कोणीही स्वीय सहाय्यक म्हणजे पीए, पर्सनल असिस्टंट नसतो. त्यांच्या भक्तांना जर त्यांची गरज असेल तर त्यांना फोन करून किंवा ऑनलाईन अपॉइंटमेंट आधी घेऊन तासन तास रांगेत उभं राहावं लागत नाही. एखाद्या भक्ताने श्रीकृष्णा ये रे अशी आर्ततेने हाक मारली की भगवान श्रीकृष्ण कोणत्या ना कोणत्या रूपाने येतातच असा ठाम विश्वास त्यांच्या प्रत्येक भक्ताला असतो. भगवान श्रीकृष्णांचं त्यांच्या भक्तांशी व्यक्तिगत स्वरूपाचं नातं असतं. भक्तांचं नामस्मरण, नृत्य, गायन, कीर्तन या स्वरूपातील सेवा त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचते असा त्यांच्या प्रत्येक भक्ताचा विश्वास असतो. अशा पद्धतीने आपल्या भक्तांसाठी जे सहजपणे आणि प्रत्येक क्षणी उपलब्ध असतात त्या भगवान श्रीकृष्णांना या श्लोकाच्या सुरुवातीला सुलभः या नामाने संबोधित केलेले आहे. यापुढचं भगवान श्रीकृष्णांचं नाम आहे सुव्रतः. जर तुम्हाला आठवत असेल तर या पूर्वीच्या एका श्लोकामध्ये मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या अनुषंगाने आपण या सुव्रतः नामाचा अर्थ पाहिलेला होता. या श्लोकामध्ये जे सुव्रतः नाम आलेलं आहे त्याचा अर्थ असा आहे की भगवान श्रीकृष्णांच्या जीवनलीलांचा जर आपण अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येतं की भगवान श्रीकृष्णांचं आचरण स्वाभाविकपणेच धर्माच्या अनुसार होतं, अत्यंत धार्मिक होतं. भगवान श्रीकृष्ण हे सर्व सद्गुणांनी परिपूर्ण होते आणि भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. या पृथ्वीतलावरच्या सज्जनांच्या रक्षणासाठी आणि दुर्जनांच्या निर्दालनासाठी या पृथ्वीवरती मी स्वतः स्वतःला उत्पन्न करतो असं कालातीत वचन भगवान श्रीकृष्णांनी संपूर्ण मानवजातीला दिलेलं असल्यामुळे एक प्रकारचं उत्तम व्रत भगवान श्रीकृष्ण आयुष्यभर अंगीकारत राहिले. त्यांचं संपूर्ण आयुष्य या व्रताच्या अनुसार त्यांनी व्यतीत केलं. अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीकृष्णांना या श्लोकामध्ये सुव्रतः या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीकृष्णांना उद्देशून आलेलं नाम आहे सिद्धः. जर तुम्हाला आठवत असेल तर या पूर्वीच्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या काही नामांमध्ये आपण अणिमा लघिमा प्राप्तिः प्राकाम्य महिमा तथा ईशित्वं च वशित्वं च तथा कामावसाजिता या आठ सिद्धींच्या अनुषंगाने सिद्धः या नामाचा अर्थ अनेकदा पाहिलेला होता. परंतु या श्लोकामध्ये जे सिद्धः नाम आलेलं आहे त्याचा अर्थ काहीसा वेगळा आहे आणि तो भगवान श्रीकृष्णांच्या अनुषंगाने आहे.
अशुद्ध खनिजांना शुद्ध करून सोने काढावे लागते. हिऱ्याला पैलू पाडावे लागतात तरच तो चमकतो. खनिज तेल म्हणजे मिनरल ऑइल शुद्ध करावे लागते म्हणजे रिफाईन करावे लागते. ही सर्व संस्कार्य वस्तूंची उदाहरणं झाली. दुधाचं दही, दह्याचं ताक, ताकाचं लोणी, लोण्याचं तूप ही सर्व विकार्य वस्तूंची उदाहरणं झाली. भगवान श्रीकृष्ण हे संस्कार्य नव्हते आणि विकार्यही नव्हते. भगवान श्रीकृष्णांना लहानाचं मोठं होताना काहीच विशेष क्रिया त्यांची माता यशोदा किंवा नंदबाबा किंवा इतर कोणालाच करण्याची काहीच गरज नव्हती. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण हे अक्रिय होते. भगवान श्रीकृष्ण बुद्धी, ज्ञान, बल, ऐश्वर्य या सर्वच बाबतीत स्वतः आदर्श होते. आपल्या जीवन कार्यांसाठी भगवान श्रीकृष्ण केवळ स्वतःवरती अवलंबून होते, इतरांवरती अवलंबून नव्हते आणि ते स्वयंभू होते. त्यामुळे भगवान श्रीकृष्णांना या श्लोकामध्ये सिद्ध या नामाने संबोधित केलेले आहे. यापुढे भगवान श्रीकृष्णांना उद्देशून आणि देववृक्षांचं महत्त्व अधोरेखित करणारी अशी तीन नामं आलेली आपल्याला दिसतात आणि ही नामं आहेत न्यग्रोधः, औदुंबरः आणि अश्वत्थः. न्यग्रोध म्हणजे काय? न्यग्रोध म्हणजे वडाचं झाड. त्याला न्यग्रोध असं का म्हटलं असेल? वडाच्या झाडापासून ज्या पारंब्या निघतात त्या वरून खाली वाढतात आणि त्या पारंब्या पुन्हा जमिनीमध्ये रुजतात आणि तिथे नवीन वटवृक्ष तयार होत असतो. अशा पद्धतीने वडाचं झाड हे वरतून खाली वाढत असल्यामुळे त्याला न्यग्रोधा या नावाने संबोधित केलं जातं. वटवृक्ष म्हणजे वडाचं झाड म्हणजे न्यग्रोधा, औदुंबर आणि अश्वत्थ म्हणजे पिंपळ या तीनही झाडांचं आपल्या सनातन धर्माच्या दृष्टीनं आणि आयुर्वेदाच्या दृष्टीनं असलेलं महत्त्व अनन्यसाधारण आहे. वड हा अक्षय वृक्ष मानला जातो, याचं कारण त्याचं आयुष्य खूप जास्त असतं. हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमा या सणाला सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करतात, कारण सावित्रीने सत्यवानाचे प्राण याच वृक्षाखाली परत मिळवले अशी आख्यायिका आहे. वटवृक्षाला भगवान शिव आणि विष्णूंचं निवासस्थान मानलं जातं. बौद्ध धर्मात देखील वटवृक्षाला अतिशय पवित्र मानलं जातं. वड हा मोठ्या प्रमाणात प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन बाहेर टाकतो, ज्यामुळे वातावरण शुद्ध राहते. वडाच्या प्रत्येक भागाचा जसं की चीक, मुळे, पाने, फुले आणि साल यांचा औषधी उपयोग होतो. त्याचा चीक जखमा भरण्यासाठी आणि दातांच्या वेदना कमी करण्यासाठी वापरला जातो. वड पित्त, कफ, दाह, सूज आणि त्वचेच्या विकारांवरती गुणकारी आहे. मधुमेहावरती नियंत्रण ठेवण्यासाठी वड, पिंपळ आणि औदुंबर यांच्या आंतरसालीचे चूर्ण उपयुक्त मानले जाते.
या व्यतिरिक्त वड जसा वरून खाली पारंब्यांच्या स्वरूपामध्ये वाढतो तसेच परमात्मा स्वरूप भगवान श्रीकृष्ण आकाशाच्याही वरून खाली पृथ्वी तलावरती जीवसृष्टीच्या रूपाने वाढलेले आहेत. त्यामुळे त्यांना या श्लोकामध्ये वडाची उपमा दिलेली आहे. औदुंबर किंवा उंबर हा भगवान दत्तात्रेयांचा आवडता वृक्ष मानला जातो आणि अनेक दत्त मंदिरांमध्ये तो आपल्याला आढळून येतो. औदुंबरालाही अत्यंत पवित्र मानले जाते आणि त्याची पूजा केली जाते. जिथे उंबर असतो तिथे पाण्याचा स्रोत असतो अशी ग्रामीण भागांमध्ये मान्यता आहे. औदुंबराचे फळ, पाने, साल आणि चीक या सर्वांमध्ये औषधी गुणधर्म असतात. याचा चीक सूज कमी करण्यासाठी, रक्तस्राव थांबवण्यासाठी म्हणजे रक्ती आव, मासिक पाळीतील अधिक रक्तस्राव यांच्यावरती आणि जखमांवरती गुणकारी आहे. औदुंबराची फळे पित्तशामक आणि उष्णतेचे विकार कमी करण्यासाठी उपयुक्त असतात. मधुमेहावरती नियंत्रण ठेवण्यासाठी औदुंबराच्या सालीचे चूर्ण किंवा कोवळ्या पानांचा रस वापरला जातो. त्वचा रोग, तोंड येणे, टाचांना भेगा पडणे आणि अशक्तपणावर देखील औदुंबर वृक्ष उपयुक्त मानला जातो. सामान्यतः आपल्याला हे माहित आहे की फुलापासून फळ तयार होत असतं, परंतु औदुंबराचं जे फळ असतं त्याला पुष्पगर्भ असं म्हटलं जातं. अर्थात फळाच्या आतमध्ये फूल दडलेलं असतं. हे औदुंबराचं वैशिष्ट्य आहे. तसंच परमात्मा भगवान श्रीकृष्णांपासून हे समग्र विश्व तयार झालेलं आहे, तरी देखील विश्वाच्या आतमध्ये परमात्मा सामावलेले असतात असा महत्वाचा संदेश औदुंबराचं फळ आपल्याला देतं. औदुंबर म्हणजे आकाशाच्याही वरती. परमात्मा स्वरूप भगवान श्रीकृष्णांचे म्हणजे श्रीहरी विष्णूंचे निवासस्थान हे आकाशाच्या देखील वरचं आहे. या दोनही अर्थांनी भगवान श्रीकृष्णांना औदुंबराची उपमा या श्लोकामध्ये दिलेली आहे. अश्वत्थ वृक्ष म्हणजे पिंपळ, याला भारतीय समाजामध्ये अत्यंत महत्वाचं स्थान आहे. तो पूजनीय मानला जातो. त्याला देखील देववृक्ष अशी पदवी दिली जाते. या वृक्षाच्या मुळाशी ब्रह्मदेव, मध्यभागी भगवान नारायण श्रीहरी विष्णू आणि टोकाला महादेव शिवशंकर वास करतात अशी हिंदू धर्मामध्ये श्रद्धा आहे. गौतम बुद्धांना याच वृक्षाखाली ज्ञानप्राप्ती झाली होती, त्यामुळे त्याला बोधिवृक्ष असं देखील म्हटलं जातं. शनिवारी पिंपळाची पूजा करणे आणि दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. पिंपळाची प्रदक्षिणा केल्यामुळे सुख समृद्धी येते आणि शनी दोषापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. पिंपळ चोवीस तास प्राणवायू सोडतो, त्यामुळे हवा शुद्ध राहते. पिंपळाची पाने, फळे आणि साल विविध औषधी उपयोगांसाठी वापरली जातात. हे मधुमेह, पोटाचे विकार, अस्थमा, त्वचारोग आणि रक्तशुद्धीसाठी फायदेशीर आहे. पिंपळाच्या प्रदक्षिणा केल्यामुळे शरीरातील पित्त आणि वात संतुलित होतात असं मानलं जातं.
पिंपळाचं एक वैशिष्ट्य असं आहे की पिंपळाचं बी पक्ष्यांच्या विष्ठेतून कुठल्याही पृष्ठभागावरती रुजतं, आपण सर्वांना हे माहीत आहे. आणि जिथे रुजतं त्या जागेला घट्ट धरून ठेवतं, इतकं घट्ट धरतं की ते झाड उपटणं अतिशय कठीण असतं. मग ती भिंत असो, खडकातली फट असो किंवा भुसभुशीत जमीन असो. तसेच भगवान श्रीकृष्णांचे विचार हे सज्जनांच्या मनात तर रुजतातच, पण दुर्जनांच्या देखील मनामध्ये घट्ट रुजतात आणि एकदा रुजले की पिंपळाच्या मुळाप्रमाणे दुर्जनत्वाचा आणि शत्रुवृत्तीचा फोडून नाश करतात. तसेच पिंपळाप्रमाणे भगवंताचा संसार वृक्ष ऊर्ध्वमूलम अधशाखम, वरी मूळ खाली शाखा अशा स्वरूपामध्ये विस्तीर्ण पसरलेला आहे. या दोनही कारणांमुळे भगवान श्रीकृष्णांना पिंपळाची उपमा या श्लोकामध्ये दिलेली आहे. श्रीमद भगवद्गीतेच्या पंधराव्या अध्यायाच्या सुरुवातीलाच एक अत्यंत महत्वाचा श्लोक पिंपळाच्या झाडाच्या अनुषंगाने आलेला आहे. यापूर्वीच्या एका श्लोकाचा विचार करताना आपण तो पाहिला होता, आपण तो पुन्हा एकदा पाहूया. ऊर्ध्वमूलमधःशाखम अश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित् अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबंधीनि मनुष्यलोके. असा जो विस्तीर्ण पसरलेला संसार वृक्ष आहे त्याला भगवान श्रीकृष्णांनी श्रीमद भगवद्गीतेच्या या अध्यायामध्ये सुरुवातीलाच अश्वत्थ वृक्ष, ऊर्ध्वमूलम अधशाखम म्हणजे वरती मूळ आणि खाली शाखा पसरलेला असा वृक्ष असं म्हटलेलं आहे. हा जो संसार वृक्ष आहे ते देखील परमात्मा स्वरूप भगवान श्रीकृष्णांचा एक स्वरूप आहे. यापुढे भगवान श्रीकृष्णांची तीन नामं आपण शत्रुनाशाच्या त्यांच्या शत्रूंच्या अनुषंगाने विचारात घेणार आहोत आणि ती नामं आहेत शत्रुजित, शत्रुतापनः आणि चाणूरांध्र निषूदनः. या तीनही नामांचा आपण एकत्रितपणे इथे विचार करूया. आपणा सर्वांना हे माहित आहे की भगवान श्रीकृष्णांनी बालपणापासूनच आपल्या प्रचंड मानसिक आणि शारीरिक सामर्थ्याने मामा कंसाने मारण्यासाठी पाठवलेल्या अनेक घातक राक्षसांचा संहार केला आणि त्यापुढे त्यांनी कंसाला देखील ठार केले. तसेच आपली प्रचंड बुद्धी आणि कूटनीती यांच्या जोरावरती कौरवांच्या बाजूने सतत षडयंत्र रचणाऱ्या गांधार राज शकुनीला देखील भगवान श्रीकृष्णांनी त्याच्याच भाषेत त्याला समजेल असे प्रत्युत्तर दिले, प्रत्येक वेळी देऊन हरवले आणि पदोपदी पांडवांना वाचवले. शिशुपालाच्या पापाचा घडा भरल्यानंतर सुदर्शन चक्राने भगवान श्रीकृष्णांनी त्याचा शिरच्छेद केला. अशा पद्धतीने शत्रूंवरती विजय मिळवणाऱ्या म्हणजे विरोधी मर्दन गोविंदा असलेल्या भगवान श्रीकृष्णांना या श्लोकामध्ये शत्रुजित या नामाने संबोधित केलेले आहे.
ज्याप्रमाणे दुपारच्या सूर्याची उष्णता आणि ताप आपल्याला सहन होत नाही, अतिशय प्रखर उष्णता असते त्याची, त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णांचं तेज, सौंदर्य, बुद्धिमत्ता आणि सामर्थ्य त्यांच्या शत्रूंना कधी सहन होत नसे आणि त्यामुळे त्यांना अत्यधिक पीडा होत असे. ते मत्सराने जळून जात असत. म्हणून या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांना शत्रू तापनहा म्हणजे शत्रूला अत्यधिक ताप, पीडा देणारे या नामाने संबोधित केलेले आहे. खरं म्हणजे हा ताप भगवान श्रीकृष्णांचा नव्हता, तर त्यांच्यात शत्रुवृत्तीचा तो ताप होता. भगवान श्रीकृष्णांनी कंसाने पाठवलेल्या अंध्र जातीच्या मगध निवासी मल्ल असलेल्या चाणूराला आपल्या मुष्टिघाताने ठार केलेले होते. ही कथा आपणा सर्वांना माहित आहे. वसुदेव सुतम देवम कंस चाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरुम. या श्लोकामधला जो चाणूर आहे ना, तो हाच मल्ल. दामोदर कराघात विहवली कृतचेतसा दृष्टम चाणूरमल्लेन शतचंद्रम नभस्थलम. बाणभट्टाचा अत्यंत सुप्रसिद्ध श्लोक आहे, ज्यामध्ये हा प्रसंग अत्यंत मार्मिकपणे सांगितला गेला आहे. याच कारणामुळे अंध्र जातीच्या चाणूर मल्लाची हत्या करणाऱ्या, त्याचा वध करणाऱ्या भगवान श्रीकृष्णांना या श्लोकाच्या शेवटी चाणूरांध्र निषूदनः या नावाने संबोधित केलेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा, हाईप करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या विविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.